नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GDC IAS अकॅडमीमध्ये. मी गणेश चव्हाण. मित्रांनो, आयोगाचा पण एक नवीनच ट्रेंड पाहायला मिळतो. ज्या पोस्टसाठी विद्यार्थी अहोरात्र अभ्यास करीत आहेत आणि विशेष म्हणजे त्या मागणी पण करत आहेत, त्यांच्यासाठी त्या पोस्ट फार कमी येतात. पण ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे फार कमी प्रमाणामध्ये ग्रॅज्युएशन झालेले जे विद्यार्थी आहेत, जे उमेदवार आहेत, त्यांच्या कदाचित सरकारला ते पाहिजे असेल म्हणून त्या एवढ्या मोठ्या जागा ह्या काढलेल्या आहेत. MPSCच्या इतिहासामध्ये ज्या क्लास 1च्या ज्या जागा आहेत त्या एवढ्या मोठ्या जागा काढलेल्या आहेत, तर त्याचा संख्या तुम्ही पाहिलं जवळपास हे तुम्हाला माहिती आहे. मी खूप उशिरा याबद्दल बोलत आहे. त्याचं कारण असं की म्हटलं अजूनही कोणी जर फॉर्म भरायचा राहिला असेल तर फॉर्म भरा. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं सांगायचं की जर अजूनही आयोगाला समजा तुमच्यापैकी कोणी किंवा तुम्ही किंवा आयोगानं जर हे व्हिडिओ पाहिलात, याच्यामध्ये जर कृषीच्या जे उमेदवार आहेत ते जर याच्यामध्ये समावेश केला तर अधिक चांगलं होईल. तर अजून कोणते जे उमेदवार आहेत ते जे ज्यांनी ग्रॅज्युएशन वगैरे केलं ते उमेदवार जर या परीक्षेमध्ये समावेश होत असतील तर या कुठेतरी त्यांना न्याय मिळेल आणि जे आपण म्हणतो की मोठ्या संख्येने जे बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो मिटेल. आता राहिला प्रश्न हा जो आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं की सर्वात मोठ्या म्हणजे किती जागा, तर मित्रांनो हे जे जाहिरात निघालेली आहे MPSCच्या इतिहासामध्ये सुपर क्लास 1च्या ज्या जागामध्ये एक जागा म्हणजे ह्या ज्या जागा आहेत त्या निघालेल्या आहेत. याच्यामध्ये जवळजवळ 2795 एवढ्या जागा निघालेल्या आहेत, ह्या जागा आहेत. आता याच्यामध्ये क्रायटेरिया जो आहे तो बघा, म्हणजे याच्यामध्ये फार कमी लोक जे आहेत, जे उमेदवार ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं ते असे मिळतील तुम्हाला. आता इथे पहा जर कोणत्या कोणते हे त्यांना क्रायटेरिया लागणार आहे आणि कोणत्या ज्या पोस्ट आहेत ते बघा. पशुधन विकास म्हणून एक पोस्ट आहे अधिकारी, पशुधन विकास अधिकारी. त्याच्यानंतर महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा, हे जे आहेत या दोन पोस्ट आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला गट अ साठी ह्या पदभार आहे आणि याचा जो काही पे स्केल आहे ते पण जास्त आहे. आता हे क्लास 1 मध्ये येत असल्यामुळे साहजिकच याचा पे स्केल जास्त असणार आहे. आता विशेष म्हणजे काय, तर या ज्या पोस्ट आता या ज्या काही दिलेल्या आहेत आयोगाने, एवढ्या मोठ्या ज्या काही जागा काढलेल्या आहेत, पण याच्यामध्ये या संबंधित जे काही उमेदवार आहेत किंवा जे ग्रॅज्युएशन ज्यांनी केलेलं आहे, उदाहरणार्थ कृषी सेवा असेल किंवा अजून असं एक उदाहरण जर त्याच्यामध्ये काही जमत असेल तर असे काही जसं टेक्नॉलॉजी संबंधित नाही पण बायोटेक्नॉलॉजी वगैरे असे काही जे असतील तर अजून थोडंफार जर काही जसं BSc plain BSc वगैरे असेल तर या लोकांना थोडंफार जर काही क्रायटेरिया दिलं तर ह्या पदांचा तिथे कुठेतरी लाभ होईल त्या विद्यार्थ्यांना. आणि आता हे कितपत योग्य किंवा कदाचित मी चुकीचं असेल, कारण आयोगाने शेवटी हे जे काही सगळा विचार करूनच या पदांची जाहिरात काढलेली असते. पण हे तुम्हाला याच्यावर काय वाटतं तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा की म्हणजे हे योग्य राहील का जर बाकीच्या उमेदवारांना याच्यामध्ये जर संधी दिली तर. ठीक आहे, तर आता तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर हे फॉर्म भरून घ्या, ही खूप मोठी जाहिरात आहे. तर या जाहिरातीमध्ये तुम्हाला फक्त एवढंच की याला काही स्पेसिफिक क्रायटेरिया दिलेला आहे. आता बघा, मग तर जवळपास 2795 जागापैकी 112 पद दिव्यांगासाठी आरक्षित आहे. मग याच्यामध्ये काही जे आरक्षित जे दिव्यांग आहे त्या दिव्यांगासाठी काही क्रायटेरिया दिला आहे, म्हणजे कोणत्या प्रमाणामध्ये तुम्ही यायला पाहिजे, तर ते क्रायटेरिया म्हणजे काही 38 पदे, 37 पद, तर हे त्याच्यामध्ये आहे क्रायटेरिया, जे की जे दिव्यांग आहेत त्यांना हे समजू शकते की हे कोणत्या प्रकारचे दिव्यांग आहेत, तर त्याची एक कॅटेगरी केलेली आहे. ठीक आहे, आता थोडं खाली येऊ आपण, हे समजून घेऊ की काय हा प्रकार आहे. अर्ज कधी सुरुवात झाली बरं, याच्या जवळपास गेल्या महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल महिन्याच्या 29 तारखेला हे जी जाहिरात आहे ते आली होती आणि जी सुरुवात पण झाली. आता राहिला जो प्रश्न आहे तो की याच्यामध्ये जे विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरला नाही किंवा भरणार आहेत अशापर्यंत ही जाहिरात पोहोचवा, जेणेकरून त्यांना हे फॉर्म भरू शकतील. ठीक आहे, आता बघा अजून दिनांक गेलेला आहे, ऑनलाईन जे काही फॉर्म भरायचा जो शेवटचा जे दिनांक आहे तो शेवटचा दिनांक आपल्याला माहिती आहे, जवळजवळ 19 मे पर्यंत हा दिनांक आहे. तर हे तुम्ही अजूनही कोणी फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरून घ्या. आता याच्यामध्ये भरपूर सारे पदं आहेत आणि ही खूप मोठी एक परीक्षा होऊ शकते उमेदवारांसाठी. असंच एकदा येणाऱ्या काळामध्ये जर MPSC च्या माध्यमातून किंवा राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, याच्यामध्ये पण एवढ्या मोठ्या जर 2025ला जर जाहिरात काढली तर नक्कीच म्हणजे जे विद्यार्थी अनेक दिवसापासून जे अभ्यास करत आहेत त्यांना कुठेतरी न्याय मिळेल आणि त्यांना ज्या पोस्टसाठी ते अहोरात्र अभ्यास करीत आहेत त्यांनाही कुठेतरी ते पोस्ट मिळतील असं एकंदरीत अशा जाहिरातीहून कळेल. पण एवढं नक्की निश्चित आहे, आपण म्हणतो की MPSC जाहिरात काढत नाही किंवा जागा फार कमी करते किंवा सरकारच्या जागा नसतील, तर एकंदरीत सगळं जर एक कॅल्क्युलेशन केलं तर MPSC असेल किंवा सरकारच्या विविध विभागामध्ये जर जागा पाहिल्या तर एक ऑन अँड ॲव्हरेज 10,000पेक्षा अधिक जागा सरकार दरवर्षी काढत असेल असं मला वाटतं. त्याच्यापेक्षा अधिक जास्त जागा जाहिराती येत असतील, पण ते आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचत नाही किंवा तुम्ही त्या परीक्षेचे फॉर्म भरत नसाल. तर आपल्याला एवढंच माहिती आहे की आपल्याला फक्त एवढं माहिती आहे की ज्याला परीक्षा आली आपण हे राज्यसेवा किंवा कंबाईन संयुक्त गट ब किंवा संयुक्त जे राजपत्रित परीक्षा, एवढ्याच परीक्षा माहित आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला अजून काय तर बाकीचं थोडंफार आपण दुर्लक्ष करतो किंवा आपल्या संबंधित जरी एखादी परीक्षा असेल ते पण आपण कानाडोळा करतो, म्हणजे ते परीक्षा पाहत नाही. तर अशा जाहिराती तुम्ही पाहिल्या पाहिजे, हे गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे सरकारच्या जाहिराती भरपूर साऱ्या आहेत, आपण त्यानुसार अभ्यास करतोय का हा आपल्यासाठी मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊ आपण.
आता इथे थोडंसं जे तुम्ही म्हणता की क्रिमिलेयर जो तुम्हाला लागणारा जो विषय आहे, जे तुमच्यामध्ये आर्थिक वर्षाचं उत्पन्नाचा दाखला जो आहे, तर याच्यामध्ये हे 6.14 आहे ते तुम्ही पाहू शकता. शासन शुद्धीपत्रक, इतर बहुजन कल्याण विभाग, हे थोडंसं बघा म्हणजे तुमच्या अजून थोडं जास्त लक्षात येईल आणि तुम्हाला कागदपत्र कोणते कोणते पाहिजे तुमच्याजवळ हे पण लक्षात येईल. साधारणतः याच्यामध्ये 9 मार्च 2023 अन्वये शासनाकडून जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार संबंधित उमेदवार जे आहे त्याचं उन्नत आणि प्रगत व्यक्ती किंवा याच्यामध्ये गटामध्ये मोडत नसल्याबाबतची पडताळणी करण्यासाठी त्याच्यामध्ये तुम्हाला तो कालावधी विचारात घेण्यात येईल आणि म्हणून प्रस्तुत संवर्गाकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षाचं उत्पन्न जे आहे आणि प्रगत व्यक्ती गटामध्ये मोडत नसल्याबाबतचं तुम्हाला प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य आहे. तर ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला हे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता पुढे काही गोष्टी आहेत, थोडंसं डिटेलमध्ये आहे, तुम्ही हे वाचतच असता, याची PDF तुम्हाला GDC अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. आता खेळाडू खास करून याच्याकडे लक्ष द्या, मी हे का सांगतोय तुम्हाला 6.20 या म्हणजे 6.20 या पॉइंटमध्ये, तर इथे अनेक जे फ्रॉड जे उमेदवार आहे ते बसतात इकडे, काहीतरी डुप्लिकेट कुठलं तरी सर्टिफिकेट काढायचं, फ्रॉडपणा जास्त होतो, त्याच्यामुळे आपणही सतर्क राहा जेणेकरून तुमच्या हक्काची सीट कोणीतरी घेऊन जाऊ नये. आणि खेळाडूचं जवळपास तरी गेल्या 1-2 वर्षाचा जर आपण कालावधी पाहिला, तुम्हाला पूजा खेडकरचा प्रकरण माहित असेल, त्याच्यानंतर भरपूर सारे म्हणजे एक मी त्याच्यावर 2-3 व्हिडिओ बनवलेले आहेत की अनेक लोकांनी असे प्रकरण केले, खेळाडूचं प्रमाणपत्र घेतलं आणि त्यांनी किंवा दिव्यांगाचं प्रमाणपत्र घेऊन जे सुपर क्लास 1, क्लास 1 त्याच्या किंवा आपण क्लास 2च्या वगैरे ग्रुप बीच्या वगैरे पोस्ट आहे त्यांनी घेतल्या. तर हे असं होऊ नाही, हे गोष्ट आपण तेवढं सतर्क राहिलं पाहिजे तुम्ही एक उमेदवार म्हणून. आणि आता याच्या पुढे अजून काही आपल्याला थोड्या क्रायटेरिया दिलेला आहे तो आपण समजून घेऊ. दिव्यांगाचं समजू शकता, तर जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांचा हा क्रायटेरिया आहे तो जे की तुमच्या संबंधित आहे की नाही ते तुम्हाला इथे चेक करायचं आहे. आता आपण थोडंसं पुढे जाऊ. बघा आता इथे अनाथ आरक्षण, त्याच्यासाठी पण आरक्षणचा जो क्रायटेरिया आहे तोही इथे दिलेला आहे, ते पण तुमच्या लक्षात येते. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की सर हे जे जाहिरात आहे या जाहिरातीसाठी जे निघालेले आहे हे जे क्लास म्हणजे वर्ग ए अ क्लास 1 याच्यासाठी काय एक साधारणतः तुम्हाला जे वेतन श्रेणी असणार आहे तर तुम्ही इथे पाहू शकता 56,000 ते जवळजवळ 1,77,500 एवढं जवळजवळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये जर तुम्ही बाकीच्या काही गोष्टी ऍड केल्या तर तुम्हाला भरपूर 2 लाखापेक्षा अधिक पगार मिळणार, म्हणजे क्लास 1 ची ही पोझिशन आहे. तर हे तुम्ही पाहणार आहात, हे विसरू नका.
ठीक आहे, आता याच्या पुढे जाऊया आपण. तर तुमची एक साधारण वयोमर्यादा किती असायला पाहिजे, तर किमान आणि कमाल या दोन गोष्टी आपल्याला पाहिजे माहिती. तर तुम्ही किमान तुमचं वय वर्ष 18 असायला पाहिजे. 18 वर्षाला तुमची कोणतंही ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं नसतं एकंदरीत पाहायला गेलं. आता तुम्ही तर जे या पोझिशनसाठी ज्या जाहिरातीसाठी जो क्रायटेरिया आहे 100% त्याच्यामध्ये तर काही तुम्ही 18 वर्षापर्यंत पूर्ण करू शकत नाही, पण आयोगानं दिलं. पण याच्यामध्ये जर थोडंसं वेगळं पण केलं असतं, म्हणजे साधारणतः याच्यामध्ये 21 वर्ष किंवा 20 वर्ष आणि इकडे थोडंसं वाढवलं असतं तर पुढे अजून थोडंसं जास्त झालं असतं. पण ठीक आहे, असो, जर तरच्या गोष्टी. आता हे आपलं सजेशन आहे, पण ते सरकार याच्यावर विचार करूनच या गोष्टी ठरवत असते. कमाल वयोमर्यादा किती असायला पाहिजे, तर मग इथे तुम्हाला जो खुला वर्ग आहे त्याच्यासाठी 38, जर तुमची OBC असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये 43, बाकीचे इथे पाहू शकता. आणि बाकीचे यांचे जे माजी सैनिक आणि या काही थोड्याफार क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये अधिक थोडं, आणि दिव्यांग उमेदवारासाठी जवळजवळ 45 वर्ष हे दिलेलं आहे, हे पाहू शकता. आता इथे शैक्षणिक अर्हता फार महत्वाचा आणि अगदी इम्पॉर्टंट असणारा मुद्दा, जो की तुमच्या कदाचित लक्षात नाही की बाबा ही एवढी मोठी जाहिरात आहे आणि आपण आपल्यासाठी आहे की नाही, हे याच्यावरून तुम्ही ठरवा. आता बघा, शैक्षणिक अर्हता म्हणजे तुमचं जे काही क्वालिफिकेशन आहे या संबंधित आहे का या पोझिशनच्या, तर ते तुम्ही इथे चेक करा. इथं बघा, तुम्हाला पास झालं पाहिजे कोणती, तर इथं veterinary science and animal husbandry, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही, आणि ते पण कोणत्या, तर इथं तुम्हाला एक क्रायटेरिया दिला आहे विद्यापीठानुसार, ते तुम्हाला कोणता, तर भारतीय पशुवैद्यक परिषद अधिनियम 1984चा पहिला व दुसऱ्या अनुसूचीनुसार भारतीय विद्यापीठ किंवा पशुवैद्यकीय संस्था यांची मान्यता प्राप्त पशुवैद्यकीय अर्हता ही असली पाहिजे. त्याच्यानुसार तुमचं जे वेटरनरी सायन्स किंवा veterinary science and animal husbandry हे पूर्ण त्याचं झालेलं पाहिजे, हे गोष्ट लक्षात घ्या. म्हणून तर तुम्हाला जो तुमचा शैक्षणिक अर्हता गणण्याचा जो दिनांक आहे तो दिनांक तुमचा कधीपासून असायला इथे तुम्हाला दिलेला आहे, क्रायटेरिया तुम्ही चेक करू शकता. आणि बाकीचे ज्या काही कर्तव्य जबाबदाऱ्या ज्या काही असतील ते तुम्हाला तुमच्या mpsc.gov.in या संकेतस्थळावरती आहे, ज्या तुम्ही चेक करू शकता. कधीही कोणत्याही परीक्षेचा कोणताही फॉर्म भरत असताना एकदम सविस्तररित्या जो नोटिफिकेशन आहे किंवा त्या जाहिरात आहे ही सविस्तर डिटेलमध्ये वाचून घ्यायची, समजून घ्यायची. जर तुम्हाला समजत नसेल तर आपल्या संबंधित जो सिनियर शिक्षक असतील किंवा कोणी असतील यांना विचारायचं आहे, कारण तुमचा जर फॉर्म भरत असताना काही चुका झाल्या किंवा तुम्हाला त्या समजल्या नाही तर तुम्हाला याचा फार मोठा परिणाम भोगावे लागतात किंवा त्याचे दुष्परिणामच होतील, जे तुमचे कदाचित तुमच्या हातचा घास, तुमचा अभ्यास झालेला असेल पण तुमच्या फॉर्ममुळे ते तुमची निवड होणार नाही. आता बघा, इथे निवड प्रक्रिया पण दिलेली आहे, 11वा पॉईंट. हे कशा पद्धतीची निवड असणार आहे हे तुमच्या समोर आहे, हे तुम्ही पाहू शकता. म्हणजे जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता, अनुभव, अर्हता किमान असून किमान जे अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीसाठी बोलवण्याकरिता पात्र असणार नाही. जाहिरात अनुसार प्राप्त अर्जाची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीनुसार तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणं सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हता वगैरे हे सगळं काही आहे, तर हे पाहू शकता. ठीक आहे, इथे तुम्हाला बाकी काही गोष्टी दिल्या बघा. चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचं माध्यम हे तर ज्या बाबी आहे ते संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येतील, जे की तुम्हाला ते पाहू शकतात काही दिवसानंतर, म्हणजे साधारण ते आजही असेल खूप दिवसापूर्वी, म्हणजे साधारण एक बघा 29 एप्रिल म्हणजे 30 एप्रिलचं पाहू, जर हे जाहिरात 29-30 ही जाहिरात आलेली आहे. मी थोडासा डिले झालं सांगण्यासाठी, हे का सांगतोय कारण तुम्हाला तेव्हा तुम्ही फॉर्म भरला किंवा नाही त्याच्या जर विसरला तर तुम्ही आता हे फॉर्म भरावा म्हणून तुम्हाला मी हे सांगतोय. पण ही MPSC इतिहासामध्ये Class-1च्या एकाच परीक्षेसाठी एवढ्या जाहिरात येणं म्हणजे याच्यामधून एक सकारात्मक संकेत आपल्याला दिसतात येणाऱ्या काळामध्ये आपल्यासाठी, म्हणजे राज्यसेवा किंवा राजपत्रित जे काही संयुक्त राजपत्रित त्या परीक्षा आहे त्यांच्यासाठी किंवा कंबाईनची जी काही अराजपत्रित गट ब आणि क याच्यासाठी सुद्धा जाहिरात मोठ्या प्रमाणामध्ये किंवा त्याच्यामध्ये जी ऍड आहे त्याच्यामध्ये जो पदसंख्या आहे ती वाढेल एकंदरीत आपल्याला याच्यावरून दिसते किंवा आपण त्याच्यासाठी प्रयत्न पण करू. <clears throat> तर अर्ज सादर करण्याचे टप्पे तुम्हाला इथे दिले आहेत, ते टप्पे तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्या पुढे गेलं तर आपल्याकडे एवढे सारे काही जे पण त्याला कागदपत्र जे प्रमाणपत्र वगैरे जे आहे ते तुमच्याकडे एवढे सारे प्रमाणपत्र असायला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, चला आता आपण थोडंसं पुढे जाऊ. ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तुमचं प्रोफाईल ऑलरेडी तुम्ही बनवलेलं असेल mpsconline.gov.in या संकेतस्थळावर. <clears throat> बाकी राखीव जे की साधारणतः तुम्हाला फीज वगैरे किती आहे हे तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, याच्यावर सांगायची काही आवश्यकता नाही. चला आपण थोडं पेमेंट मोड वगैरे, कोणी आजकाल स्लिप ते बँकेत जाऊन ते चलन तुम्ही भरणार नाही, डायरेक्ट ऑनलाईनच करणार आहात, त्यात काही वादच नाही. चला आता हा एक एकंदरीत पूर्ण क्रायटेरिया आहे, तर हे थोडं लक्षात द्या. जाहिरात ही 25 एप्रिलला आली, 29 एप्रिल पासून ही सुरुवात झाली फॉर्म भरण्यासाठी. आणि आता मी तुम्हाला थोडंसं लेट सांगतोय, त्याचं कारण मी सांगितलं की तेव्हा काही अनेक साऱ्या शेड्यूलमुळे बिझी होतो, बाहेर होतो, आउट ऑफ स्टेशन होतो, त्याच्यामुळं आता सांगण्याचं कारण की बाबा चला एखाद्या वेळेस एखादा विद्यार्थी जर चुकून विसरला तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही तो फॉर्म भरू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी विद्यार्थी असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद, आपण परत भेटूया. जय हिंद.